आज आपण रुग्णालयात जर्मनमध्ये कसे बोलायचे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला डॉक्टरची गरज असेल तर जर्मनमध्ये असे म्हणा. उदाहरणार्थ, Ich brauche einen Arzt, schnell. मला डॉक्टरची गरज आहे, लवकर. वेदना व्यक्त करण्यासाठी हे वाक्य वापरा. उदाहरणार्थ, Ich habe starke Schmerzen in meinem minus dot. मला माझ्या मासमध्ये खूप वेदना होत आहेत. रुग्णालयात दिशा विचारण्यासाठी हे उपयुक्त आहे. उदाहरणार्थ, Wo ist die Toilette? Toilet कुठे आहे? आपला अपॉइंटमेंटचा वेळ सांगण्यासाठी हे वाक्य वापरा. उदाहरणार्थ, Mein Termin ist um 3 Uhr. माझा अपॉइंटमेंट 3 वाजता आहे. आणीबाणीच्या परिस्थितीत हे वाक्य वापरा. उदाहरणार्थ, Ich brauche Hilfe. Ich kann nicht atmen. मला मदत हवी आहे. मी श्वास घेऊ शकत नाही. आता तुम्ही जर्मनमध्ये रुग्णालयात बोलू शकता. पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.